चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
काय बाई, काय करू या माणसाचं? गावाला चाललोय तरी एवढा उशीर. आवाज चला की आता तरी. काय करू मी या माणसाचं? मला तर कळ नाही झालंय ग बाई, काय करू?
कस काय दिसतोय पुष्पराज?
दिसतोय जोकरागत.
तुमचं काय हसणं आहे का? काय भिकारबात घेऊन हसत लहान आले लेकर भेऊन पळायला लागले तुमच्या हसण्यामुळं.
दिवस उगवताना आणि दिवस मावळताना हे जे सोन्याचे किरण असतात, कसे सोन्यासारखे असतात ना हे सूर्याचे किरण.
मस्त वातावरण निर्माण होतं.
हे तिथे पाखरं बघ ना.
हा मस्त चालले.
<laughs> कशी एका मागा एक चालत बघ ना. तो मधला त्यांचा लीडर आहे काय का?
आपलं देण्याचं काम कुठपर्यंत आलं?
का रे शेळ्यांनो?
आता तुझ्या बहिणीच्या पूजेत एवढं मोठं गिफ्ट आणि माझ्या बहिणीची पूजा होते तर चमचे दिले दोन आणि त्याच्यावर साधा नाव टाकून.
होय, अव तुमचे नातेवाईक जे आहेत ते ना, लोकांना लुबडून खाते ते, आणि माझ्या बहिणीनं कष्टाने उभा केलाय.
अरे तुझ्या बहिणीला
जास्त शांतपणा करू नको तू. तुम्ही सारखा बाजूला.
तुम्ही सारखा, तुम्ही सारखा, तुम्ही सारखा, तुम्ही सारखा.
हे गाढवांनो, अरे कुत्र्यासारखं का भांडताय? हे अरे तुला अक्कल आहे का नाही?
नाही, याला समजून सांगा.
कोणाला?
याच्या ना बुका घालून.
आज तुझ्यामुळं एका माणसाचा जीव वाचलेला आणि याचा आनंद आहे मला की गावात म्हणतात की तुझा बाप लोकांचा जीव घेतो, पण आज त्याच बापाच्या मुलीनं एक जणाचा जीव वाचवलेला.
Thank you.
काय साध्यान फायदा काय ते काय?
नाही, नाव घेत जा सध्याच. हा
तो काय नवरा करतो?
नाही, तो ना तो आमच्या बहिणीचा नवरा आहे.
यांचं नवरा आहे का? बरं, तुमचा नवरा आहे का तो? ठीक आहे, जाऊ दे.
शांत बस.
अहो अण्णा पांडबा, अहो आता आपल्या गावात काय आधी कमी इडी आहेत का? आणि तात्या त्या नानूला परत घेऊन यायला लागल्यात काय राव?
आईला नानूला आणणार माझ्या मग गावात गोंधळ आहे सगळं मग.
नानू हे मोनाताई.
हा.
मोनाताई.
हाय.
आणि मी
पाया पड मोनाताईच्या.
अगं बया, काय बघा, ह्याला म्हणतात संस्कार. अरे कधी तुम्ही पडला का माझ्या पाया?
आता सदाच्या बायकोच्या पाया पडला का नाही? आता सदाच्या पाया पाय.
नीट राहायचं, नीट बोलायचं, नीट वागायचं. मी जेलमध्ये 15 वर्ष काढलीत. किती?
chandal chaukdi, chandal chaukdi.